मुलांना घडवण्याची जबाबदारी शिक्षकांबरोबरच पालकांचीही. निशिगंधा कोल्हे. मुलांना, शिक्षकांना वाचनाची आवड निर्माण व्हायला हवी. वाचनाने बौद्धिक क्षमतेचा विकास होतो. मुले समृद्ध बनतात. शैक्षणिक क्षेत्रात वाचन हा महत्त्वाचा घटक आहे. सुजाण नागरिक निर्माण करण्यासाठी मुलांना घडवण्याची जबाबदारी शिक्षकांबरोबरच पालकांचीही आहे, असं मत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधा कोल्हे यांनी उपळाई केंद्रातील महाराणी लक्ष्मीबाई कन्या प्रशाला येथे संपन्न झालेल्या शिक्षण परिषदेत शिक्षकांना संबोधित करताना म्हणाल्या. त्या पुढे म्हणाल्या की बाललैंगिक अत्याचार यावर व विद्यार्थी सुरक्षा यावर सखोल व अभ्यासपूर्ण असं मार्गदर्शन केलं. उपळाई केंद्राची गुणवत्ता चांगली असून शिक्षक चांगले आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी पॅट चाचणी निकाल विश्लेषण केले. पांडुरंग शिंदे यांनी अध्ययन निष्पत्ती आधारित कृती आराखडा तयार करून सर्व मुलांची सर्व अध्ययन निष्पत्त्या कशा साध्य करता येतील, येणाऱ्या अडचणीवर कशी मात करता येईल यावर विविध उदाहरणे देऊन स्पष्टीकरण केले. I C T तंत्रज्ञान या विषयावर धनाजी घाडगे यांनी विविध ॲपचा वापर कसा करायचा यावर सखोल माहिती दिली व व्ही एस के ॲपसह इतर ॲप डाउनलोड करून दिले. नानासाहेब ढेरे यांनी घर घर संविधान यामध्ये संविधानातील तरतुदी, हक्क, अधिकारी, संविधानाचे महत्त्व पटवून दिले. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मंदाकिनी मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक व उत्कृष्ट असे सूत्रसंचालन विठोबा गाडेकर यांनी केले, तर आभार शहाजी क्षीरसागर यांनी मानले. शिक्षण परिषदेसाठी अनिल काळे, दाडेसर, साबळेसर व इतर सर्व शिक्षकांनी नियोजन उत्कृष्ट केले.